सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर स्वामी समर्थ महाराजांच्या ज्या काही मूर्तींच्या स्वामींची जी मंत्रपुष्पांजली झालेली आहे ते स्वामी ताईंच्या घरी जाणार आहेत, विराजमान होणार आहेत. नरसिंह सरस्वती महाराजांची जी मूर्ती तुम्ही बघताय ती एका दादांची बुकिंगची आहे सातारच्या. त्यासोबत हसरे स्वामी सात इंच मुंबईला जाणार आहेत. त्याचबरोबर स्वामी आणि दत्त महाराज अशी मूर्ती आहे. तर ते ताई जे आहे ते दत्त महाराज आणि स्वामी दोघं म्हणजे ताई आणि दादा दोघंही दत्त महाराज स्वामींची सेवा करतात, त्यामुळे कोल्हापूरला स्वामी जाणार आहेत. आणि हे स्वामी जे आहेत ते एका ताईंनी नवीन गाडी घेतली, कार, त्या कारमध्ये ठेवण्यासाठी त्यांनी मूर्ती घेतली. अगदी तुम्ही घरामध्ये सुद्धा ठेवू शकता. खूप जाड रेखीव कोरीव अशी स्वामींची आशीर्वाद मुद्रेमध्ये पाच इंच मूर्ती आहे. त्यासोबत बघा इथं मध्ये जी छोटीशी मूर्ती बघताय ती सुद्धा तुम्ही तुमच्या गाडीमध्ये, कारमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. तर सर्वांची आज मंत्रपुष्पांजली सामुदायिक झालेली आहे. तर स्वामींच्या मंत्रपुष्पांजलीचा एक अनुभव सांगते तुम्हाला थोडक्यात. तर स्वामींची मंत्रपुष्पांजली आम्ही करत होतो आणि स्वामींची मंत्रपुष्पांजली चालू असताना स्वामींजवळ आशीर्वाद देणाऱ्या मुद्रेजवळ फुलं ठेवली होती. तर ती फुले प्रत्येक वेळेस त्या वाटीमध्ये पडायची. तर ती वाटी जी आहे ती स्वामींना आम्ही असा गंध लावलेली वाटी आहे, तर एक गंधाच्या वाटीमध्ये फुलं स्वामींचे लाईव्ह चेक करा आजचा तुम्ही. तर हे दोन फुलं पडली, ही दत्त महाराजांनी मागं स्वामी आहेत त्यांच्या मांडीवरून हे फुल पडले. आणि हे जी फुलं बघता हे दोन्ही चंदनाचे, हे आपल्या आशीर्वाद मुद्रेच्या स्वामींच्या इथं ठेवले होते, तिथून खाली त्या वाटीमध्ये डायरेक्ट पडले. म्हणजे आशीर्वाद मुद्रेमधल्या स्वामींनी आशीर्वाद दिला. तर एका एका कामासाठी आम्ही स्वामींना प्रार्थना केली होती. ओंकार आहे माझा भाऊ, त्याचा आर्मीचा काम होण्यासाठी, भरती होण्यासाठी. तर स्वामी माऊलीने त्याला गोड असा आशीर्वाद दिलाय. बघू आता काय होते. म्हणजे आशीर्वाद मुद्रेमधल्या स्वामींची फुलं बरोबर पडली आणि स्वामींची आज मंत्रपुष्पांजली झाली. त्यामुळे बघा देव प्रत्यक्षाने येत नसतो, पण फुलाच्या, पानाच्या, फुलपाखरूच्या कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला दर्शन देऊन जातात हे आपल्याला कळतही नाही. आणि आशीर्वादच का दिला, आशीर्वाद मुद्रेचीच फुलं खाली पडली. म्हणजे आशीर्वाद मुद्रेमध्ये जे स्वामी आहेत त्यांनी आशीर्वाद दिला आणि खूप छान वाटलं बरं का. आणि स्वामींची जो पण सेवा करतो त्यांना स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव हे येतातच येतात, कारण स्वामी साक्षात आहेत. स्वामी मै गया नहीं जिंदा हूँ ह्या शब्दाची वाक्याची प्रचिती वारंवार आपल्याला येते. तसंच बऱ्याचशाच ताई स्वामींची सेवा करतात, त्यांना सुद्धा स्वामींचे खूप छान असे अनुभव येतात. तर खूप म्हणजे स्वामी सेवेतून असे अनुभव आले की भरपूर अनुभव आले. म्हणजे जेव्हा जेव्हा आयुष्य संपलं होतं, आयुष्य हरलं होतं, तेव्हा तेव्हा स्वामी समर्थ महाराजांनी त्यांना आशीर्वाद देऊन त्यांच्यावर कृपा करून त्यांचे दुःख दारिद्र्य दूर केले. असे सुद्धा बरेचसेच अनुभव आहेत. तर एका ताईंचा मी एक छोटासा तुम्हाला अनुभव सांगणार आहे. तर तो अनुभव खूप छान आहे, तुम्हाला सुद्धा त्या अनुभवामधून खूप काही शिकण्यासारखं मिळेल की गुरुवरती विश्वास ठेवावा की नाही, गुरु आहेत की नाही आणि गुरु काय काय करू शकतात ह्या गोष्टी तुम्हाला सुद्धा सेवेमधूनच कळते. जेव्हा जेव्हा तुम्ही सेवा चालू करता तेव्हा तेव्हा थोडाफार त्रास होतो, कारण त्याचं कारणही तसं असतं. तर स्वामींची बघा हे ज्या मूर्त्या आहेत त्या मंत्रपुष्पांजली करून पूजाविधी करून तुम्हाला घरपोच पाठवण्याचं काम आम्ही करतो. तर घर बसल्या तुम्हाला ऑर्डर करता येतात. त्यासोबत बघा, एखादे जर स्वामी सेवेकर तयार झाले तरी मला आनंद होतो की स्वामींचे अजून एक शिष्य तयार झाले, स्वामींनी अजून कोणाचं तरी गुरुपद घेतलं, स्वामींची कृपा अजून कोणत्या तरी ताईंवरती होणार. म्हणजे ह्या गोष्टीचा आनंद वेगळा आहे. स्वामी सेवेमध्ये जे सुख आहे ते अख्ख्या जगामध्ये तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वामी सेवा करत असाल तर स्वामींवरती विश्वास ठेवा. स्वामी सेवा करायचीच असेल, तुम्ही नवीन सेवेकरी असाल तर स्वामींची मूर्ती अगदी घरपोच तुम्हाला पोहोचवण्याची व्यवस्था आम्ही करतो. तर स्वामी सेवेतून बरेचसेच अनुभव येतात बऱ्याचशाच ताईंना. तर एक अनुभव तुम्हाला मी एक सांगू इच्छिते. खूप मोठा अनुभव आहे बरं का, आणि त्या अनुभवाचं आपण कंपॅरिझन करू शकत नाही, कारण एवढं मोठं दुःख, एवढा मोठा त्रास होता त्या ताईंना. तर त्या ताईंचं मी नाव मेन्शन करत नाहीये. तर एक ताई आहेत बरं का, त्यांना दोन मुली आहेत आणि ज्या मुली आहेत त्या छोट्या छोट्या आहेत बरं का. आणि त्यांचं कायम मेसेज येतो, कमेंट येते की ताई खूप दुःख आहे, खूप दुःख आहे. तर एक वेळेस त्यांनी असा मेसेज केला की ताई जगायची सुद्धा इच्छा नाहीये, इतका मला त्रास होतोय आणि ताई मला माझ्या मुलींचा सांभाळ कोण करेल, माझ्या मुलींसाठी मी नेहमी जगते आणि माझ्या मुलींकडे बघूनच मी हे सगळं करत असते. तर स्वामींनी म्हणजे ताईंनी अगदी शेवटचा पर्याय, शेवटचा ऑप्शन म्हणून स्वामींची आपल्याकडून मूर्ती घेतली आणि सेवा चालू केली. आणि ताईंना मी एकच सांगितलं, जेव्हा पण त्यांनी मूर्ती बुक केली तेव्हा एकच सांगितलं की ताई स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामींच्या चरणाशी राहा, तुमच्या आयुष्यातला प्रॉब्लेम जे काही दुःख आहे ते लवकर संपेल. फक्त एवढ्याच वाक्यावरती ताईंनी विश्वास ठेवला आणि स्वामी ताईच्या घरी अगदी एका दिवसात गेले. चमत्कार बघा, स्वामींना सुद्धा त्यांच्या घरी जायची आतुरता होती. सक आदल्या दिवशी ताईंनी मूर्ती बुक केली आणि त्याच रात्री स्वामी त्यांच्या घरी विराजमान झाले. ट्रॅव्हल्सनी स्वामी अचानक गेले. तर शेवटचा पर्याय, आता ताईचा प्रॉब्लेम काय होता तर त्यांच्या मिस्टरांचे बाहेर काहीतरी अनैतिक संबंध होते आणि ताईंना त्याचा खूप खूप त्रास व्हायचा. आणि खरे, आणि हा सगळा प्रॉब्लेम चार पाच वर्षापासून चालू होता. ताई सगळं डोळ्याने बघत होत्या पण काही करू शकत नव्हतं, कारण कसं असतं आपल्यात की दोन मुली आहेत, हे काय म्हणेल ते काय म्हणेल, म्हणजे समाजाचा आपण खूप विचार करतो आणि समाजाचा विचार करता आपल्याला सुद्धा खूप त्रास होतो. आणि कसं असतं शेवटी एक मनामध्ये उमेद असते, एक आशा असते की कधीतरी परिस्थिती सुधरेल, कधीतरी हे प्रॉब्लेम जे आपण फेस करतो ते थांबतील, कधीतरी एखाद्या देवाला माझी कळकळ समजेल, माझी विनंती समजेल की मला दुःख काय आहे. आणि ताईंनी बघा स्वामींची मूर्ती घेतली, स्वामींची सेवा चालू केली. फक्त स्वामींची सेवा चालू करून एकच महिना झाला ताईंना. म्हणजे स्वामींचा नित्य अभिषेक, स्वामींचा सारामृत तीन अध्याय, स्वामींचा जप, आपले सगळे ताईंनी जुने व्हिडिओ बघितले, स्वामींची मंत्रपुष्पांजली. ताईंनी स्वामींची सेवा चालू करायला सुरुवात केली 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 आणि एका महिन्यामध्ये ताईला इतका चांगला रिझल्ट आला की जो व्यक्ती घरामध्ये थांबत नव्हता, बायकोला बायको म्हणत नव्हता, मुलांना आपली मुलं सुद्धा म्हणत नव्हता, तो माणूस चक्क घरामध्ये थांबू लागला. त्यांना घेऊन जेवायला फॅमिली बाहेर डिनरला गेले. त्याचबरोबर ताईंना विचारलं तुला साडी घ्यायची आहे का, मुलींना काही कपडे घ्यायचे आहेत का. म्हणजे इतका बदल झाला की ताई म्हणली पाच वर्षामध्ये ताई तो व्यक्ती कधी घरात थांबायचा नाही, कधी घरात तो जेवण सुद्धा करत नव्हता, म्हणजे इतका तो त्या गोष्टींच्या आहारी गेला होता. आणि एवढ्या एका महिन्यामध्ये तो व्यक्तीने कोणाची फोन उचललं सुद्धा बंद केलं. ताईंनी हे सुद्धा ऑब्झर्वेशन केलं की त्यांना जे येणारे कॉल होते ते सुद्धा ते दादा उचलत नव्हते, स्विच ऑफ करून फोन ठेवायचे. आणि ताई जशी स्वामींची सेवा घरात करायला चालू केली ताईंनी, तर स्वामी माऊली आहेतच, बघतायत, ऐकतायत, तसं ताईंच्या घरामध्ये खूप मोठे मोठे बदल होऊ लागले. त्याचबरोबर बघा ताईंना खूप चांगली प्रचिती आली आणि ताईंची ती स्वामींची पूजा बघून ताईंचे जे मिस्टर आहेत त्यांना घरामधून बाहेर पडायची इच्छा होत नव्हती, कारण त्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी होती ती स्वामींच्या सेवेतून, स्वामींच्या नामस्मरणातून ती बाहेर गेली आणि त्या घरामधलं एक वातावरण सकारात्मक आणि आनंदी मंगलमय वाटू लागलं. तर ताईला सुद्धा ते बदल ऐकून खरंच म्हणजे ताईला सुद्धा अश्रू अनावर झाले की स्वामींना मी आजपर्यंत काय दिलं, फक्त मी एक मूर्ती घेतली आणि मी त्यांची सेवा चालू केली, फक्त मनापासून हात जोडून विनंती केली, त्यांचं नामस्मरण केलं. म्हणजे थोड्याशा भक्ती देव जर प्रसन्न होत असेल तर मग मी जास्त भक्ती केल्यावरती माझ्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम राहतील का? अजिबात राहणार नाही, किंवा दुःख नाहीसं होईल असं त्यांना वाटलं आणि त्यांनी स्वामींची सेवा वाढवली. आणि त्यांना स्वामी सेवेतून बघा एवढा चांगला एका महिन्यामध्ये अनुभव आलाय बरं का. कितीतरी ताईंनी खर्च केला, वास्तू तज्ज्ञ बोलवले, वास्तुदोष असेल म्हणून बऱ्याचशाच पूजा ताईंनी घातल्या, ती वास्तूचं भरपूर काही गोष्टी केल्या. त्याचबरोबर ताईंनी खूप देवधर्म नको नको तिथं ताईंनी पैसे घातले, पण ताईला कुठेही फरक पडला नाही. त्यांचा स्वतःचा स्व अनुभव आहे बरं का. त्यांनी वास्तुतज्ञाला किंवा वास्तू व्हिजिट करायला ताई म्हणल्या मी एक एक लाख रुपये ताई प्रत्येकाला दिलेत. म्हणजे असं वास्तूवरती काम करण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये काय आहे ह्याच्यावरती काम करण्यासाठी जवळपास सात आठ लाख रुपये घालवले त्यांनी ह्या पाच वर्षामध्ये, तरी त्यांच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदली नाही. आणि त्यांच्या घरामध्ये जे प्रॉब्लेम म्हणजे ताईंचे जे मिस्टर होते ते बिल्डर लाईनमध्ये होते, खूप मोठं काम करायचे ताईंचे मिस्टर आणि खूप चांगलं काम अगोदर करायचे आणि त्यांच्याकडे आर्थिक आवक खूप चांगली होती बरं का ताईंच्या घरी, ताईंची परिस्थिती सुद्धा खूप चांगली होती. पण आज अशी वेळ आहे की नको त्या नादी लागल्यामुळं ताईंचे मिस्टर घरामध्ये लक्ष्मीच टिकत नाहीये. आज अशी वेळ आहे ताईंची की त्यांचं काम सुद्धा ते करत नाहीयेत आणि त्यांचं कर्ज सुद्धा वाढत चालले दिवसेंदिवस आणि ड्रिंक सुद्धा खूप करतायत. म्हणजे त्या माणसाचं जे काही मानसिक संतुलन आहे ते खूप बिघडले आणि ते नको त्या नादी लागले, त्यामुळे घरामध्ये वादविवाद, घरामध्ये लक्ष्मी येण्याची बंद झाली, होती ती लक्ष्मी सुद्धा बाहेर निघून जायला लागली, म्हणजे त्यांच्या घरामध्ये कसलं सुख नाहीये. तर आज बघा थोडंफार का होईना त्यांचे मिस्टर सुधारले, थोडाफार फॅमिलीचा आज विचार करतायत, आज फॅमिली सोबत ते वेळ घालवतायत. ही सगळी माऊलींची सेवा केलेलं फळ आणि ह्या माऊलींची कृपा ताईंवरती झालेली आहे, असा ताईंचा अनुभव आहे. कारण नाव सांगू शकत नाही, कारण कसं असतं माहितीये का, प्रत्येकाला दुःख असतं आणि प्रत्येकाच्या दुःखाचा बाजार त्याचं नाव घेऊन आपण मांडू शकत नाही. कारण त्यांनी आपल्याला आपली बहीण किंवा आपलं एक स्वामींचं नातं आहे, आपण जवळचं आहे म्हणून आपल्यासोबत काहीतरी गोष्टी शेअर केलेल्या असतात किंवा मन मोकळं केलेलं असतं. त्यामुळे बघा स्वामींना आपण सर्वांनी हेच प्रार्थना करू की ताईंचा संसार पुन्हा सा पुन्हा पहिल्यासारखा चांगला चालू, दादांना अजून चांगली सद्बुद्धी स्वामी देऊ आणि त्यांच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदो ही स्वामींच्या चरणी आपण प्रार्थना करूया. तर हा ताईंचा अनुभव होता. तुम्हाला स्वामी सेवा कशी वाटते? स्वामींची जर तुम्ही बघताय, आज मंत्रपुष्पांजली झाली, स्वामींची पूजा झाली, लाईव्ह तुम्ही चेक करा. स्वामींनी दोन फुलं सुद्धा दिलेली आहेत. आपण ओंकारसाठी बोललो होतो माऊलींना की स्वामी त्याचं काम होऊ दे, त्याचं भरतीचं काम होऊ दे स्वामी. तर स्वामींनी अगदी चंदनाच्या वाटीमध्ये दोन फुलं टाकले, म्हणजे आशीर्वाद मुद्रेमधले स्वामींनी बरं का, अगदी स्वामींनी आशीर्वाद दिल्यासारखं झालं. तर आपण बघूया आता स्वामी कसा आशीर्वाद देतात आणि स्वामी कशी फळं त्यांच्या भक्तांना देतात. आणि हो, स्वामी सेवेत आल्यानंतर बऱ्याचशाच ताईंचे अनुभव मी ऐकते की खूप खूप त्रास होतो. का होतो? कारण आपले जे कर्म प्रारब्ध भोग असतात ते खूप वाईट असतात किंवा जन्मोजन्मी आपण जो काही डबरा खणलेला असतो कर्माचा, प्रारब्धाचा, वाईट गोष्टींचा, तो मुजवण्यासाठी स्वामींना सुद्धा वेळ लागतो. कारण एका रात्रीमध्ये कुठलाही खड्डा मुजत नाही, त्याच्यामध्ये भर टाकावी लागते. तसंच तुम्ही स्वामी सेवेची भर त्याच्यामध्ये टाका. तुमच्या आयुष्यामधली जे काही दुःख आहे, जे काही दारिद्र्य आहे ते काही कालांतराने नष्ट होईल, पण त्यासाठी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची सेवा करावी लागेल. तर कमी वेळामध्ये स्वामींची सेवा कशी करावी? तर स्वामींच्या सेवेसाठी आपल्याला एक दोन अगरबत्त्या लावायच्या आहेत, एक तुपाचा दिवा लावा किंवा तुम्ही स्वामींची मूर्ती असेल तर ठीक आहे, स्वामींचा फोटो असेल तर ठीक आहे, त्यासमोर बसा, स्वामी समर्थ माऊलींना नमस्कार करा, त्यांना मुजरा करा, स्वामींना तुमचे जे काही दुःख आहे ते सांगा, स्वामींचं नामस्मरण करा. नामस्मरण झाल्यानंतर एक बघा, तुम्ही एक असा ग्लास घ्या, त्याच्यामध्ये तारक मंत्राचं तीर्थ बनवा. तर तारक मंत्र म्हणताना हात आपल्याला असं ग्लास किंवा तुम्ही वाटी घ्या, तांब्याचं भांडं घ्या, शक्यतो चांगलं असतं, किंवा तुम्ही कोणत्याही भांड्यात सेवा करू शकता. हे तारक मंत्राचं तीर्थ आहे, तो तारक मंत्र तीनदा म्हणून आपण ग्रहण करा. तुमच्या आयुष्यामधली निगेटिव्हिटी, तुमच्या आयुष्यामधली दुःख लवकर दूर होतील. तरी कमी वेळेमध्ये आठवड्यातनं एकदा तरी तारक मंत्र तुम्ही म्हणा, त्याचं तीर्थ तुम्ही बनवून प्या. ह्याच्यामध्ये खूप मोठी ताकद आहे बरं का तारक मंत्राच्या तीर्थामध्ये, तुम्ही नक्की अनुभव घ्या. कारण बरेचसेच ताई पूर्ण संकटमुक्त झालेले आहेत, बरेचसेच परिवार रस्त्यावरती आलेले आहेत, पण स्वामी सेवेतून पुन्हा एकदा त्यांना धनाची प्राप्ती झाली, त्यांना स्वतःचं हक्काचं घर मिळाले. आणि घर मिळो नाही मिळो, रोजच्या रोटीचा रोजी जो काही प्रश्न असतो तो सुद्धा स्वामी सोडवतात. कारण फक्त पैसा प्रॉपर्टी म्हणजे सुख नाहीये. आपल्या डोक्यावरती कसलं का असं छत असावं, दोन टायमाचं चांगलं अन्न खायला मिळावं, त्याचबरोबर आपल्या हातून चांगलं सत्कर्म घडावं, ही सुद्धा आपल्या गुरुची एक आपल्याला देण किंवा त्या गुरुचा आशीर्वाद किंवा तो गुरु आपल्याकडे चांगलं कर्म करून घेत असतात. तर स्वामी सेवेसाठी तीन अध्याय रोज वाचायचे आहेत, स्वामींचा अकरामाळी जप करायचा आहे, आठवड्याच्या एका गुरुवारी तारक मंत्राचं तुम्हाला तीर्थ बनवायचं आहे आणि आपल्या सगळ्या घरामधल्या लोकांना द्यायचं आहे. तर ताईंनी स्वामींची सेवा करून जी काही अगरबत्तीची आता तुम्ही बघताय अगरबत्तीची विभूती आहे ती विभूती ताईंनी पाण्यामध्ये पूर्ण हंड्यामध्ये टाकले. ताईंना सांगितलं, जोपर्यंत तुझ्या घरातला प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, जोपर्यंत तुझ्या घरामधलं जे काही संकट आहे ते दूर होत नाही, तोपर्यंत घरामध्ये कसलाही मांसाहार बनवायचा नाही. कारण आपण एकाग्रतेने एक सातत्याने स्वामींची सेवा करतो, त्यांच्या चरणाशी असतो आणि त्यांच्या चरणाशी असताना आपण जर घरामध्ये अशा काही गोष्टी बनवल्या तर मग आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी जास्त पसरली जाते. त्यामुळे ताईने त्या गोष्टी पाळल्या, आपल्याकडनं धनलक्ष्मी कुंचन घेतला, ती सेवा ताईंनी चालू केली. तर त्या सेवेचा सुद्धा ताई आपल्याला अनुभव सांगणार आहेत की त्यांचं काम पूर्ण बंद झालेलं, काही कामाची ताई म्हणल्या स्टेप आहे ते सुद्धा मला ताई सांगायचे, कारण त्यांना एक छानसं काम सुद्धा भेटलेलं आहे. त्यासोबत ह्या अगरबत्ती तुम्ही बघता आपल्याकडे त्या सगळ्या नॅचरल आहेत. ती तुम्ही जरी विभूती पाण्यावर टाकून पिला तरी सुद्धा चांगलं आहे बरं का, पोटाला कोणताही त्रास होत नाही. त्यामुळे तुम्ही विभूतीचं जे काही तीर्थ आहे ते बनवायचं, हंड्यामध्ये टाकायचं, सगळ्यांना घरामध्ये एक सात्विकता आणि एक चांगली सकारात्मकता मिळते आणि त्या पाण्यामध्ये खूप मोठी ताकद आणि शक्ती असते. त्याचबरोबर जे काही आपण देवी देवतांना जी काही फुलं वाहतो, आता मी मी पण ह्या देवी देवतांना फुलं वाहिलीत, ती फुलं एक तर का होईना आपल्या जवळ आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या सोबत ठेवा, कारण साक्षात ते देवाच्या जवळून आपण ते फुल आपल्याला मिळालेलं असतं. त्याच्यामध्ये सुद्धा खूप एनर्जी आणि खूप पॉझिटिव्हिटी आणि खूप सकारात्मकता असते. त्यामुळे ते फुल जर तुम्हाला आशीर्वाद रूपामध्ये कधी मिळालं तर ते नक्की तुम्ही जपून ठेवा. त्या फुलामध्ये सुद्धा खूप एनर्जी आणि सकारात्मकता असते, कारण फुलाच्या का रूपामध्ये होईना आपल्याला देवी देवतांनी आशीर्वाद दिलेले असतात, आपल्यासोबत ते असतात, ह्याची प्रचिती आपल्याला मिळालेली असते. तर चला सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. असाच एक अजून एक ताई आहेत ज्या जळगावच्या आहेत, त्यांचा सुद्धा खूप मोठा अनुभव आहे. त्या अनुभवासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. त्याचबरोबर स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्त्या, वस्त्र, गंध, अगरबत्ती सगळं पूजा साहित्य तुम्हाला हवं असल्यास दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला हे पूजा साहित्य अगदी घर बसल्या ऑर्डर करता येतं. त्याचबरोबर बघा, स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम ही आपली स्वामी मूर्ती आर्टची वेबसाईट आहे, त्याच्यावरती ऑनलाईन बुकिंग चालू आहे. सगळ्या मूर्त्यांची प्राइस, पूजा साहित्याची प्राइस, शिपिंग डिटेल्स, ग्रॅम सगळं तुम्हाला स्वामी मूर्ती आर्ट डॉट कॉम वेबसाईटवरती बघायला मिळेल. त्याच्यावरून सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता. तर खाली नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या नंबरच्या थ्रू तुम्ही बुकिंग करू शकता. कॉल कोणीही करू नका, व्हॉट्सअप मेसेज करा, प्रत्येकाच्या व्हॉट्सअप मेसेजला रिप्लाय मिळेल. त्यासोबत ज्या ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचनचे अनुभव आले, जसं की त्र्याऐंशी लाखाचं घर झालं ताईंचं, गाडी झाली, त्यासोबत बऱ्याचशाच ताईंचं मुलाचं नोकरीचं काम झालं, काही दादांचं प्रमोशन झालं, असे भरपूर अनुभव आहेत. त्यांनी त्यांनी अनुभव शेअर करायचे आहेत आणि अनुभव शेअर केल्यानंतर तुमच्या एका सेवेमुळं, एका अनुभवामुळं अनेक लोकांना एक सकारात्मकता, एक प्रोत्साहन मिळतं सेवा करायचं. म्हणजे आपण निमित्त असतो, पण आपल्या माध्यमातून जर चार लोकांनी सेवा केली तर त्याचं पुण्य आपल्या अकाउंटमध्ये देव सेव्हिंग रूपामध्ये ठेवतो. त्याचबरोबर बघा, स्वामी समर्थ महाराजांची जी सेवा ताई करतायत त्यांनी त्यांचे अनुभव सांगायचे असतील तर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, मला माझा अनुभव शेअर करायचा आहे. तुम्हाला वेळ दिली जाईल, त्या वेळेमध्ये तुमच्याशी तुमचा अनुभव कॉलवरती घेतला जाईल. फक्त तुम्हाला वेळ आणि अपॉइंटमेंट घ्यावी लागेल, कारण बऱ्याचशाच ताईंचे अनुभव कॉल चालू असतात. तुम्हाला जी वेळ दिली त्या वेळेमध्ये तुम्ही कॉल करून तुम्ही तुमचा अनुभव सांगू शकता. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.